ओबीसी समाजामधून मराठा आरक्षण देण्याची सुरुवात झाली आहे, ती थांबावी अशी मागणी भुजबळांनी फडणवीसांकडे केली आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलेलं होतं आणि त्यावरच भुजबळांनी ही मागणी केली आहे. मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्याच्या मागणीचाही भुजबळांनी पुनरुच्चार केला आहे.
नेमकं काय केलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आम्ही आणून देऊ. या ठिकाणी अतिशय चांगला सुवर्णमध्य आपण काढलेला आहे की ज्यातनं मराठा समाजाला देखील फायदा झाला पाहिजे आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारचा मार्ग काढला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी देखील कुठेही चिंता करण्याचं कारण नाही आहे. हे सरकार काहीही झालं तरी ओबीसींवर अन्याय होऊच देणार नाही.
ते भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना ते कसे काय करणार ते सांगा, कसे काय करणार ते. तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात, आम्ही तयार आहोत, द्या ना त्यांना वेगळं आरक्षण. मग कशाला घुसवतात सगळेचे सगळे मराठा? त्यांनी सांगितलं मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली. मग ते थांबवा ते.